कुठून?
ह्याच्यावर ना.
कडनी पण जाईल त्याच्या.
बॅटिंग जायला.
नो, थांब थांब थांब.
शाबाश शाबाश शाबाश. देतोय बघ.
काय? अरे थांब थांब रोहन थांब.
बस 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 बस.
शैल्या.
शैल्या यार.
बॉल बॅटिंग लावून बघ एकदा.
ये मागो मागो, थांब ना.
आईच्या गावात आता
एक बॉल दोन. हाय.
अरे यार.
ए, थांब. ए, अरे ए, काय होतंय? ए, बॉल बॅटिंग लावून बघा रे एकदा. बॉल घ्या. ए, बॉल चेक कर शैल्या. येत नाही बाय बॅटीवर बॉल.
अरे मारित नाही ते.
बॉल बॅटिंग लावून तरी बघायला नको.
कट लागते मला.
हा, मग तेच ना, गट लागतोय. ए, रोहन, स्लो बॉल येतोय लय.
याच्यावरून मारला म्हणून जातो.
नको, थांब.
शाबाश शाबाश शाबाश.
23.
5 झाला.
5 झाले. हा शैल्या, शैल्या, माझी स्टाईल बघ ना.
थांब जरा रे, मारू दे याला. हड यार, लोड केला ना. ते जा कुणाल, मग जा जा. काय राव, खालना खेळ सांगतोय तरी वरणा मारतो. 4 बॉल 5 झाला.
ए हा मग. 4 बॉल 5 झाले ना? ए, 4 का 3 बॉल झाले?
4 बॉल. आयला.
5 झालाय.
5.
हा.
माया खालना खेळ आज तू कशाला वर मार?
नाही, बॉल स्लो येत आहेत. थांब माझ्या, स्लो बॉल येतोय मागं. लय लय उशीर होतोय बॉल यायला.
त्याला बोल, वर गॅप मार ना गॅप.
या ओव्हरला 9-10 आला तरी चालेल.
5. माय दोनचाच बघा.
गॅप आहे.
रोहन जा.
गॅप आहे, तीन.
माय तूच जा, तू जा, तू जा, तू जा माया, तू जा. हा, तू जा, तू जा.
मस्त माया.
शाबास शाबास.
मस्त माया.
आठ झाले. रोहन, तू पण वाट बघा, बॉल उशीर होतोय. लय उशीर होतोय, लय लय.
ह्याच्या वरणा टिपलं तर 3 रन आहेत.
जातो मी, मारतेच मारत होतो. हे दोन दोन मध्ये झाले माझे.
उशीर होत आहे रोहन, लक्ष ठेव.
जाऊ दे, तुझं काय नाही, तू वरतीच खेळ.
काय तू?
झाडावर सांगतोय.
हड यार.
आठच झालेत ना?
जा जा कुणाल. 8च झाला आता किती
भाऊ, तू तरी खालून. 15 पाहिजे आता.
15 पाहिजे.
याला पाठव ना.
कोण नाही.
अरे तू.
त्याच्याकडे पण गेले असते 2 रन रोहन.
2 असतं तरी बस झाला, तर खालनं वरणाच मार.
खाल्लं पट्टा घे ना.
चालेल तरी आता एकच गरज आहे. 22 करायचं आहे.
9 झालं ना?
नाही, 8 झाले. 4 बॉल 5 होते दादा, आणि त्याच्यानंतर ते 3 रन. पहिलाच नो बॉल, पहिलाच नो बॉल.
हा लय हा प्रॉब्लेमचा फिल्डर आहे तिथं.
अरे मी इथं कोण नव्हता.
हा, तो आला तेवढ्यात ना.
कुठून आला बघ ना.
उंच गेला ना बॉल.
बॉल जास्त उंच गेला. बावालाच मार.
नो बघा नो. शॉट आहे, चल.
3 3 3 3.
गेला पोर मस्त रे, गेला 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 पोर, चल काय नाही, गेला रे, गेला गेला पोर, चल.
फोर आहे.
पोर आहे.
तीन धावले का?
कशाला हाताला
आता लागला त्याच्या.
ढकलला नाही, थांब रे थांब.
नाही, 5ला 12.
कुणाल 5ला 12 पाहिजे.
3 3 जा.
भाऊ त्याच्याकडेच मार.
मधी कोण नाही, गॅप आहे बघ मधी.
पण वरतून नको बा, डॉट बॉल होतोय तो.
मस्त, चल गेला बघ, गेला वरून गेलाय.
हा, गेला, शाबास.
शाबास. 4ला 8 अरे बाबा, इझी आहे.
4ला 8 आता भावा, भावा 4ला 8 आता होतोय आरामात. नीट खेळ.
मस्त.
मायाला मार ना, मायाच्या इथं बघ की.
नको खेळू द्या.
ठेवा, तीनच ठेव, नको तीनचाच ठेव.
ए, मस्त गेला गेला गेलाय, चल.
मस्त अरे.
3ला 2 आहे.
बाबा याच बॉल दोन घे.
हा.
पुढचं नको ठेवू, याच बॉल दोन घे.
आता कालून घे, आता नको मारू, गरज नाही, नाहीतर मॅच जाईल अख्खी आपली. मॅच आलेली जाईल आपली. कामत्यात नको, कालावंड्यात जाऊ दे. कामत्यात नको, कालावंड्यात.
मस्त अरे.
बाबा गॅप बघून मार, तुला पाहिजे तसा.
बस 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 बस.
माय भाऊ.
पाहिजे 2 बॉलला.
दोन बॉल आहेत.
बॅटीला फक्त बॉल लाव.
माया झाड दाखव एकदा बघू.
नको झाड आलू मार इथं.
अरे जवळ थांबले.
जिंकू दे.
कट प्लेस कर, कट प्लेस कर.
किती दिवसातून जिंकतोय पहिली.
पहिली मॅच जिंकतोय, थांब जरा.
थांब ना, बोल काय करतोय?
पहिली हा, माया पहिली मॅच जिंकतोय आपण.
रेशो पाय.
शाबास.
नो नाही वर रेशो पाहिजे त्याचा.
कुठल्या काय माहिती, भावान बघितला ना.
त्या मागच्या. हा
तो काय तो बघतोय का नाही?
अरे रेशो पाहिजे त्याचा.
अंपर आहे ना ते श्यामदा एक पाहिजे.
नाही नाही नाही, मार मारून दे.
कोण आहे?
बॉल बघून मारा.
काय केलं इथं मार ना.
काय गरज आहे? एक मार ना.
बॉल बघून मार खालनं.
कंपल्सरी चेस आहे, कंपल्सरी चेस आहे.
उड्या मार श्याम, पहिला मार रे. ए, हे नको, स्पीड मध्ये पाहिजे.
फील्ड मध्ये पाहिजे.
हा इकडे
आपण बॅटीला बॉल लाव.
कुठे पण मारू दे, बॉलला बॅट लाव.
कॅच नको देव, कॅच नको देव.
आई जाऊला जो.
हा तिकडे
अरे एक रानच्या वरना कुठे मारतोय?
बॅटीला बॉल कॅच लागल.
ए माग नको सोडू.
कॅच.
मॅच आलेली सगळी वाट लावतायत.
अरे
थांब थांब, राहू दे, राहू दे. थांब ना.
बॅटिंग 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 शाबाश.
ए रेषेच्या पुढे आहे का अंपर? रेषेच्या पुढे.
आता मार कुठे तरी.
ए ह्याला कुठे वाटवला?
ए लोड थांब, शांत आहे.
ए थांबे ग बस, मारतो तो ग बस, मारतोच रे शांभू.
थांबे.
राहू दे, राहू दे.
प्रेशर तुला वाटतं तुला कुठे गेला तू?
प्रेशर कशा देतो बाद
या आता.
जाऊ दे, जाऊ दे.
तिकडे
आण्याची काय शेक झाली आण्याची?
आज सिक्स टाकला ना भावा.
ए, तो सकाळपासून तयारीच होता का? मला वाटतं सकाळपासून तयारी होत होता सिक्स मारायचा.
यार बॉल भेटत नाही या बॅटला.
झाली बाबा एक. ए चला, वडापाव नाही का खायचा? ए, वडापाव का?
विकेट गेला गाडीच्या 3-4 गेले.
दोन
दोन. अरे
बावा ह्यांनी टाकलेला आणि दुसरा त्या टप पडला तेव्हा तो इझी होता.
तो इझी होता, तो इझी होता. आणि यानं टाकला आणि तो शैल्याने एक.
शैलान टाकलेला इझी होता, बावान टाकलेला इझी कुठं वर उडाला तो.